शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी ई-पीक पाहणी अनिवार्य, 30 नोव्हेंबरपर्यंत सहाय्यक स्तरावर नोंदणी करण्याची शेतकऱ्यांसाठी अखेरची संधी. पीक विम्यासाठी ई-पीक पाहणी बंधनकारक केलेली आहे मित्रांनो आणि याची तारीख अंतिम नोव्हेंबर आहे, 30 नोव्हेंबर. तर मित्रांनो, आता 30 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला नोंदणी करायची आहे. जर तुम्ही नोंदणी केली नाही तर तुम्हाला काय तोटा होऊ शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर पाहूयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं हे एक महत्त्वपूर्ण असं यूट्यूब चॅनल आहे. तर चला, संपूर्ण माहिती आपण पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसान भरपाईसाठी आणि खरीप 2025चा पीक विमा मिळवण्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली असेल त्याच शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे आपली ई पीक पाहणी झाली आहे की नाही हे तपासणे अत्यंत गरजेचं आहे. ही संपूर्ण प्रक्रिया आता आपण घरी बसल्या ऑनलाईन पद्धतीने कशी तपासायची याची आता माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, ऑनलाईन स्थिती तपासण्याची प्रक्रिया कशी असणार आहे? तर बघा, तुमची ई पीक पाहणी झाली आहे की नाही हे तपासण्यासाठी आपली चावडी या पोर्टलचा वापर करावा लागतो. यासाठी खालील टप्पे वापरावे लागतात. नंबर 1, ब्राउझरवर सर्च करा की गुगल किंवा क्रोम ब्राउझरवर जाऊन आपली चावडी असे सर्च करा. सर्च केल्यानंतर महाभूमी नावाची लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. 2, पीक पाहणी ॲप निवडा. भूमी महाभूमीच्या डॅशबोर्डवर दिसणाऱ्या पीक पाहणी या नवीन ॲप पर्यायावर क्लिक करा. नंबर 3, माहिती भरा. यानंतर तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. नंबर 4, खाता क्रमांक टाका. तुमच्या आठच्या उतारावर असलेला खाता क्रमांक या ठिकाणी अचूक टाका. नंबर 5, हंगाम निवडा. हंगाम म्हणून खरीप आणि वर्ष 2025 आणि 26 निवडा. नंबर 6, माहिती तपासा. कॅप्चा कोड टाकून आपली चावडी पहा आणि त्यावर क्लिक करा. निकाल आणि मुदतवाढ. वरील संपूर्ण माहिती भरल्यानंतर जर तुम्हाला स्क्रीनवर तुमचा खाता क्रमांक, गट नंबर, शेतकऱ्यांचे नाव, पिकाचा प्रकार, पिकाचे नाव आणि क्षेत्राची संपूर्ण माहिती दिसली तर याचा अर्थ तुमची ई पीक पाहणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. जर या ठिकाणी कोणतीही माहिती दिसली नाही तर तुमची ई पीक पाहणी अजून झालेली नाही असे समजावे. तर ही शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब म्हणजे ज्यांची ई पीक पाहणी झाली नसेल त्यांना 30 नोव्हेंबरपर्यंत सहाय्यक स्तरावर सहाय्यक यांच्या मदतीने ई पीक पाहणी करण्याची अजूनही संधी उपलब्ध आहे. या वेळेत आपली ई पीक पाहणी पूर्ण करून शेतकरी खरीप 2025च्या पीक विम्याचा लाभ आपल्या खात्यावर वर्ग करून घेऊ शकतात.